नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आता आपल्याकडे आलं दीपावली. दीपावली आलं म्हणजे आलं लक्ष्मीपूजन, आणि लक्ष्मीपूजन आलं की आपल्या लहान मुलींना ओढ लागते ती नऊवारी साडी लावायची आणि काहीतरी वेगळं फोटोशूट करायचे. त्यासाठी त्या मुलीच्या आईवडिलांनी एक सुंदर अशी साडी आपल्या आणून दिलेली आहे आणि त्याची आपल्याला नऊवारी बनवायची आहे. आज आपण छोट्या मुलीची नऊवारी बनवत आहे. बघा तुम्हाला कशी मुलीची नऊवारी आहे. तिची उंची आहे 22, चेस्ट वेस्ट राऊंड आहे 20. अशा प्रकारे आपल्याला नऊवारी शिवण्यासाठी फक्त ही दोनच मापं लागत असतात आणि या दोन मापांपासून म्हणतो आपली नऊवारी आणि बॉटमचं आपलं 7 घ्यायचे आहेत. या तीन मापांपासून आपली नऊवारी बनवायची आहे. तर नऊवारी बनवताना आपण मापं कशी टाकायची हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो, समजून घ्या. आपली आता वेस्ट राऊंड आहे तिचा 20, 20चा तिसरा भाग करायचा म्हणजे 7 त्रिक 21, त्याच्यामध्ये आणखी एखाद इंच प्लस करायचा आणि अशी आपली कमरेची बाजू टाकायची. म्हणजे 7 1 7, 7 2 4, 7 1 7 चौक 28. आपले 20 आहे पण 8 इंच प्लस होतं, थोडीशी सैल होण्यासाठी किंवा शिलाईसाठी एवढा भाग आपला संपून जातो. तेवढाच भाग आपण सीटचा सुद्धा घ्यायचा. म्हणजे ती जर आपल्याला जर ती वाटत असेल की आणखी सैल होईल, फिट होईल, तर आपण सैल होण्यासाठी आणखी सीटमध्ये 1-2 इंच मिळून घ्यायचे असेल. अशी एवढी सगळी मापं टाकायची आणि आपली उंची टाकायची आणि आपली नऊवारी तयार करायची. तशी नऊवारी शिवायला सोपी आहे, समजेलच तुम्हाला लगेच, नक्की तुम्ही समजून घ्याच. झटपट इस्त्रीवरून पटपट कटिंग करू. चला आपण या कापडाचा डबल फोल्ड करणार आहोत. डायरेक्ट पायजामध्ये कटिंग करतो तसे आपण कटिंग करणार आता आहोत. आपली उंची आहे 22, त्यामुळे आपण उंची टाकायची पर्यंत 22. आपण 22 ही उंची टाकलेली आहे. थोडीशी नऊवारी उंच झाली त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही, पण तोकडी झाली लगेच ती पायांच्या वर उचलली जाते. लांब झाली तर तो झोल पडला एवढी छान सुद्धा दिसते. त्यामुळे नऊवारी शक्यतो थोडीशी लांब शिवायची, तोकडी शिवायची नाही. आता आपलं 20 म्हणजे पण समाज 7 त्रिक 21 म्हणून आपण 7 घेतली. आपण सीट घेतल्यावरती 7, तसंच खाली सुद्धा आपण 60, कमर घेतली आपण 7, वरती सुद्धा 7, सीट सुद्धा 7 घेतला. त्याच्यामध्ये आपण 1 इंच आणखी मिळू म्हणजे थोडासा सैल होऊन जाईल. 1 ते 1.5 इंच तुम्ही सैल मिळवू शकता. आणि तसे वरूनच सरळ शिलाई मारून घ्यायचा. आणि आपला खाली आपला बटन 7 आहे, त्यामुळे आपण ते 1 इंच मिळून थोडासा 1 इंच मिळून आपण 8.5 घेतलेला आहे. आणि लहान मुलींसाठी मागच्या बाजूला 1.5 इंच किंवा 1 इंच वाढवणं कंपल्सरी नसतं, ते मोठ्यांसाठीच कंपल्सरी असतं.
अशा प्रकारे आपली पायजम्याची कटिंग झालेली आहे. जी अस्तर लावतो आपण नवारी साडीची कटिंग दिलेली आहे, अशा प्रकारे झालेली आहे. आणि अशीच कटिंग करायची. नऊवारी शिवायला काही कठीण नाही, एकदम सोपं म्हणजे एकदम सोपं आहे, समजून घ्या. माझं तुम्ही लक्ष देऊन बघा मी काय काय करते ते, कारण इथेच खरी गेम असते नऊवारीची. आपल्याला 22 इंचाची शिवायची आहे. किती? 22 इंच हाईट आहे. मग आपण डायरेक्ट साडी जर आपल्याकडे 6 मीटर आहे, मग 6.5 मीटर आपण संपायचं आहे. तसे आपण 22 इंचाची डायरेक्ट लांबच्या लांब कटिंग करून घेऊ. आपण साडी नेहमी खालून मोजून घ्यायची. मी काय म्हणतोय, मी पदर कटिंग करीपर्यंत तुम्ही माझ्या पटकन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. प्लीज करा, सबस्क्राईब करा प्लीज. अशा प्रकारे आपल्या पूर्ण साडीची कटिंग झालेली आहे. आता आपण काय करायचं, पदर पहिला तर पदर काढायचा. आता आपली उंची आहे 22, 22 गुणिले 22 झाले 44, त्याच्यामध्ये प्लस 7 8 10 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती प्लस करू शकता. तर मी 22 गुणिले 22 44 प्लस 7 म्हणजे 51 इंच हा कापड काढत आहे. आपली उंची 22, उंचीच्या डबल प्लस 10 असा हा काढायचा असतो. तर पदर लांब हवा असेल तर तुम्ही आणखी सुद्धा लांब काढू शकता. अशा प्रकारे पदराचा भाग कटिंग करून झाल्यानंतर इकडून तुम्ही पुन्हा 6 ते 7 इंच इथून असं आडव्या पद्धतीने क्रॉस जायचं, थोडंसं क्रॉस घ्यायचं आणि तिला हे बघा इथून बरोबर घ्यायचं. आणि ह्या टोकावर ना तुम्ही 6, आता लहान मुलांसाठी आपण 7 इंच आतमध्ये म्हणून आपण 7 प्लस केलं आहे, तर मोठ्यांसाठी 10 इंच एवढा आतमध्ये जायचा, असं क्रॉस जायचा असतो. आणि ती क्रॉस लाईन इथून कापून काढायची असते. अशा प्रकारे आपला क्रॉस पदर रेडी झालेला आहे. याची घडी मी पायांची कटिंग करताना उभ्यामध्ये असा उभा ठेवून कापत नाही, तर मी आडवा ठेवून कापत आहे. याचं कारण म्हणजे कारण साडीला किनारे खूप मोठे आहे आणि जर तेवढी मोठी जर आपण पायांना लावली तर ते खूप विचित्र दिसेल आणि त्याच्यामुळे खूप छोटी काढून फक्त पायांना लावायची आहे. त्यामुळं मी फक्त असं आडवं ठेवून ही कटिंग करत आहे, उभ्यामध्ये कटिंग करत नाही, लक्षात घ्या तुम्ही. आणि कटिंग करताना आपण वरती 5 ते 6 इंच थोडा एक्स्ट्रा ठेवून द्यायचं आहे आणि कापडाच्या बरोबर दोन्ही बाजूला थोडा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड जायचं, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. कमीत कमी 6 इंच तरी तुम्ही एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायची आहे. अशा प्रकारे कापडा वरचा कमरेच्या वरती 6 इंच कापड एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायची असते. पायांची कटिंग झाल्यानंतर आपण लगेचच काष्टा काढून घ्यायचा आहे. काष्टा काढण्यासाठी आपण जे आपली उंची आहे तेवढी उंची घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्ही एखाद इंच एक्स्ट्रा सुद्धा घेऊ शकता. आणि रुंदी मात्र 11 ते 12 इंच घ्यायची, कारण तिथे मागे आपला 4 ते 5 अशा प्लेट्स पाडावे सुद्धा लागतात. तर मी इथे 12 इंच एवढा रुंदी घेत आहे आणि उंची आपली 22 आहे, तर मी इथे थोडीशी 23 करत आहे. अशा प्रकारे आपल्या दोन्ही काष्टे मिळाले आहेत. दोन्ही काष्ट्यांना आपण उलट ठेवायचं, एका एक असं उलट ठेवायचं, दोन्ही सेम ठेवायचे नाहीत. हे झाल्यानंतर त्यांना आपण आपला जो पॅन्टचा शेप होता तो शेप इथे देऊन ठेवायचा आहे. जसा आपण अस्तरला यू शेप दिलेला आहे तसाच या काष्टाला यू शेप द्यायचा आहे त्याच मापानुसार. तर मी कुठल्याही प्रकारची कटिंग वगैरे काही करत नाही समोरच्या काष्ट्यासाठी, म्हणजे आपल्या प्लेटसाठी मी डायरेक्ट प्लेट्स पाडायला घेत आहे. सुरुवातीला आपल्या इकडून 6 इंच सोडून द्यायचे. किती द्यायचे? 6 इंच सोडायचे. बघा इकडून मी 6 सोडले, 6 इंच इथून सोडायचे पूर्ण.
इकडून सरळ 6 इंच सोडून घ्यायचं आणि नंतर मग आपल्या प्लेट्स पाडायला सुरुवात करायची. प्लेट्स पाडताना डायरेक्ट काय सोपं करायचं माहिती आहे आपल्याला, प्लेट्स तर छोट्या आहेत, मग वरून 4-4 इंचाचा असा सरळ माप घेत घेत जायचं. 4 4, मग ह्या प्लेट्स अशा घ्यायच्या. लगेच इस्त्री चालू करायची, लगेच इस्त्री मारून. तुमच्या साडीचा खरा लुक असतो त्या प्लेट्सवर तो, त्यामुळे या प्लेट्स पाडताना अगदी इस्त्रीचा वापर, पिनांचा वापरसुद्धा करायचा आणि मेजर टेपचा वापरसुद्धा करायचा. प्रत्येक प्लेट्स पाडताना मेजरमेंटने मोजूनच करायचे, इस्त्री मारायचे आहे त्याचा वापर करून. एकच प्लेट्स म्हणजे सुंदरच दिसली पाहिजे, सगळ्याच प्लेट्सचा एका आकारात दिसल्या पाहिजे, कुठली प्लेट वरती खालती येता कामा नये, बरोबर मोजून मापूनच त्या करायच्या असतात. वेळ गेला तरी चालेल पण त्या व्यवस्थितच करायच्या आहेत, कारण कस्टमरलासुद्धा वाटलं पाहिजे की आपल्या प्लेट्स त्या छान दिसत आहेत आणि त्या प्लेट्स बघूनच माणसाला नऊवारी घातल्यासारखा अभिमान वाटतो किंवा त्याला एक लुक येतो. त्यामुळे प्लेट्स करताना थोडंसं सावकाश करा पण त्या व्यवस्थित करा, कारण महत्त्वाचा भाग म्हणाल नऊवारीचा तर या प्लेट्सच आहेत, दुसरं काहीच महत्त्वाचं असं या नऊवारीमध्ये नसतं. माझ्या पहिल्या प्लेट्स थोड्या खराब आल्या होत्या म्हणून पुन्हा प्लेट्स पाडायला घेतल्या आणि त्या अगदी व्यवस्थित आणि सुंदर अशा झाल्या आहेत, त्या तुम्हाला दिसल्याच. त्यामुळे कुठलंही काम करताना काळजीपूर्वक करा, जेणेकरून आपल्याला डबल डबल करावं लागणार नाही. जे मला करावं लागलं ते तुम्हाला करावं लागणार नाही. एक एक प्लेट आपल्या सवय होईपर्यंत हे करावंच लागतं. एकदा सवय झाली की आपला हात बसला की आपण पटपट करत जाऊ. अशा प्रकारे आपल्या इस्त्रीच्या साहाय्याने प्लेट बनवून झाले. आता यांना पण आपण नंतर मशीनमध्ये ॲडजस्ट करून घेऊ. आता आपली सगळी कटिंग ऑलरेडी तयार झालेली आहे, फक्त आपण आता मशीनवर शिवणार आहोत आणि ती पटपट शिवायची कशी तुम्ही नक्की बघून घ्या. आता आपली नऊवारीची पूर्ण कटिंग झाली, आता आपण शिवत आहोत. शिवायला एवढी काही कठीण नसते, नऊवारी झाली तर ती पटकन पण होते म्हणून, फक्त एकदा आपला हात बसायचा महत्त्वाचं असतं की आपल्या नऊवारीचा हात बसला पाहिजे नऊवारी शिवताना. मेन म्हणजे प्लेट्स पाडताना खूप किचकट असते. नऊवारीचा मेन बेस काय असेल तर तो प्लेट, आणि त्या प्लेट जर व्यवस्थित आल्या आणि मापात आल्या तर नऊवारी व्यवस्थित दिसते आणि छानसुद्धा दिसते. त्यामुळे नऊवारी शिकायची असेल AJ टेलरकडे नक्की या, पण नक्कीच नऊवारी शिवायचा शिकवण्याचा मी प्रयत्न नाही शिकवणारच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या माझ्याकडे.
तुम्हाला आणखी काही नवीन शिकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, तसं मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन, तसा व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. पण हो, तुम्ही सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओना व्ह्यू खूप होतात, पण सबस्क्राईब वाढायला अजून किती वेळ लावाल तुम्ही? करा पटपट सबस्क्राईब. करू आता आपण आपल्या कामाला सुरुवात. पहिले आपण आपल्या खालचे दोन्ही पाय शिवून घ्यायचे आहेत. हो, आपल्या पायांना खाली आपण काठ किनार लावणार आहोत, कधी खूप मोठे आहेत, आपण छोटे हवे म्हणून त्या पायाला आपण खाली पहिले किनार लावणार आहोत, ते आपण लावून घेऊ.
मी साडीची किनार घेतली आणि ती अर्ध्यामधून कट घेतली. जेवढे आपल्याला इंच हवे तेवढीच आपण घ्यायची आणि साडीवर बरोबर सरळ बाजूवरनं शिलाई मारून घ्यायची आणि वरून त्याला दाब शिलाई द्यायची. अशा प्रकारे आपण दोन्ही पाय तयार करून घ्यायचे आहेत खालच्या बॉटम लावून.
अशा प्रकारे आपण खालून फोल्ड मारून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण खाली पुन्हा पट्टी लावायला नको. आणि आता आपण वरून चारी बाजू शिवून घ्यायच्या नाहीत, लक्षात घ्या, शिवून घ्यायच्या आपल्याला नाहीत. आता आपल्याला सवय ना, चारी बाजू शिवून घ्या, चारी बाजू शिवून घ्या, म्हणून तुम्ही पटकन शिवून घ्या, चारी बाजू शिवून घ्या. एजंटनी सांगितलं चारी बाजू शिवून घ्या, म्हणून आपण चारी बाजू शिवून घेतलं. असं नाही करायचं आहे. आता आपण ज्या वरती प्लेट्स पाडलेले आहे त्या सरळ वरती जो कापड ठेवलेला आहे, 6 इंच आठवतोय ना, तो आपला संपवायचा आहे. तो आता आपण पहिले ते संपवून घेऊ. त्यासाठी आपण इथं पहिली ही अशी शिलाई अगोदर मारून घेऊ आपण वरती. ही वरती पहिले शिलाई मारल्यानंतर नंतर हे दोन टोक जुळवून घेऊ. कुठपर्यंत घ्यायचे हे आपले हे आहेत ना कोपरे, सीटच्या बाजू टोक तिथपर्यंत ही शिलाई सरळ शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे इथे शिलाई मारून आपण घेतली आहे. थोडासा आपला भाग बाहेर निघालाय, तो आपण ॲडजस्ट करणार आहोत.
अशा प्रकारे आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत.
कमीत कमी प्रत्येक पायावर 3 ते 4 तरी प्लेट्स आल्या पाहिजेत, जेणेकरून प्लेट्स आपल्या दिसून आल्या पाहिजेत.
मी काल शिवलेली फ्रॉक खालचा पण दाखव ना. 2 पीस आहे, तो वरचा जॅकेट आहे, त्याला बटणं लावायचे आहेत आणि खाली हा घागरा. अशा प्रकारचे म्हणजे वेगळा काहीतरी वेगळा दाखवते, वरचा दाखव. हा घागरा शिवला आहे खालती आणि हा वरचा ब्लाऊज शिवलेला नाही, ब्लाऊज सारखाच पण वरती असा जॅकेट टाईप शिवलेला आहे आणि बलून स्लीव शिवलेले आहे, फुग्यांच्या शिवलेले आहेत असे. इथं तर बटन येतील. हा सुद्धा पॅटर्न तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ह्याची मी व्हिडिओ बनवलेली नाही, मागं झीप लावलेली आहे. कसा वाटतोय दाखवू का? बघा, साडीपासून तयार केलेला.
फाडका.
आवडला तर नक्की शिवायला या. त्या प्रकारे आपले दोन्ही पाय रेडी झालेले आहेत. आता आपण पदर जॉईन करून घेऊ. आपण पदराची एक बाजू या पायाच्या इथून सीटच्या इथून जॉईन करणार आहोत. चुन्या देत देत जॉईन करायचं असतं ते. छोट्या छोट्या चुन्या द्यायच्या, मोठ्या द्यायच्या नाही.
फडका पाहिजे आम्हाला.
वरती थोडासा अर्धा इंच सरळ भाग ठेवायचा.
इथं ऑरेंज पडला का होता? हे काय आहे?
आणि जी ही पदराची वरची बाजू आहे, जर तुम्हाला इथं काठ लावायचं तुम्ही लावू शकता, नसेल काठ लावायचं तर तुम्ही इथं घरी शिलाई सुद्धा मारू शकता. जोडलेल्या पदराच्या बाजूच आपण आता दुसरी बाजू सुद्धा पायाची जोडून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपली ही बाजू जोडून झालेली आहे, त्यामध्ये पदर सुद्धा आलेला आहे. आता आपण समोरच्या बाजूचं जोडून घेणार आहोत. जो आपण प्लेट्स पाडलेल्या आहेत त्या ॲडजस्ट थोड्याशा करू आणि आपण त्यासुद्धा लावून घेऊ. अरे देवा, आपली साडी थोडीशी कडक असल्यामुळे आपला काष्टा सारखा फुलतोय, तो आपण त्याला नंतर ॲडजस्ट शिवल्यानंतर करून घेऊ फिनिशिंगमध्ये. खालून प्लेट मारू आणि हाताने शिवून त्याला करू. आता आपण इकडे या बाजूला सुद्धा जसा सीटला आकार तो सीटला आकार देऊन ही बाजूला शिवून घेऊ काष्ट्याची. आता आपण आपले काष्टे जोडून घेणार आहोत. आता आपण आपले काष्टे शिवून घेऊ. काष्टे उलट्या बाजूने शिवायचे आपण. काष्ट्याच्या आपण खालच्या दोन्ही बाजू गोलाकार अशा कापून घ्यायच्या आहेत. हा गोलाकार कापलेल्या बाजू. ज्या बाजूला आपण जोडल्या त्या बाजूला आपण थोड्या थोड्याशा शिलाई मारत घेऊ. इथून शिलाई मारायचा आणि हा खालचा टोक जो आपला टोक आहे याचा तो असा आला पाहिजे आणि जो मधला भाग राहिला त्याला आपण इथे चुन्या पाडत घ्यायचा. कालपर्यंत चुन्या पाडत जशा होतील तेवढ्या चुन्या पाडत पाडत घ्यायचा आपण. अशा प्रकारे इथे चुन्या पाडायच्या, अशा प्रकारे इथे चुन्या पाडायच्या आहेत ज्या काष्ट्याच्या आपल्या आहेत. तसंच आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा करू.
उलट सुलट आडवा तिडवा करून आपण बरोबर आपल्या काष्ट्या जोडून काष्ट्याला एका लेवलने 3 ते 4 प्लेट्स पायाच्या इथे मारून आपण काष्ट्या जोडून घेतलेला आहे. काष्ट्या जोडणे ही एक सुद्धा कला आहे, ती पण तुम्ही समजून घेतली पाहिजे.
आपल्या सीटच्या दोन्ही बाजून शिवून झालेल्या आहेत. आता आपण खालून फिटिंगची शिलाई मारू बॉटमची. हा सगळा भाग मध्ये टाकायचा आहे आपण. आता आपली पूर्ण वरून दोन्ही सीट शिवून झाले. आता फक्त आपण खालची, आपला खालचा बॉटम आहे 60, तर आपण 3.5 इंचाचा माप घेतला आणि वरून आता सरळ पूर्ण शिलाई अर्धा इंचावरनं मारू. जेवढी सैल असेल तेवढी चला, एकदम फिटिंग करायची आपण नाही.
व्हिडिओ आता जवळजवळ संपत आली आणि आपली नवारी सुद्धा शिवून होत आली, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या ना प्लीज.
आता आपली नवारी तयार झालेली आहे. आता ती आपण पलटी करू आणि फक्त बेल्ट लावून घ्यायचा आहे आणि मागचा काष्टा.
साडीची किनारी खूप मोठी आहे, त्यामुळे आपण हा काष्टा 8 इंचापर्यंत सरळ शिवू आणि थोडा अर्धा इंच मधून शिवून घेऊ, म्हणजे थोडासा काष्टा आपला छोटा होईल. असा उलटा करून घ्यायचा. उलटा केलेला काष्टा अशा प्रकारे सरळ करून घ्यायचा आणि नंतर मग दोन्ही बाजूला इकडून 3 ते 4 अशा फोल्ड द्यायच्या बारीक बारीक छोट्या छोट्या आणि इथे अशा लावून मागे घ्यायचं. अशा प्रकारे हा काष्टा इथे लावून घ्यायचा. अशा प्रकारे आपला मागचा काष्टा सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण बेल्ट लावून घेऊ, म्हणजे आपली नवारी तयार होईल. हा थोडासा फुगतोय, त्याला नंतर हाताने पूर्ण सेट करावा लागेल, तेव्हा तो पूर्ण सेट करून होईल. तोपर्यंत व्यवस्थित बसणार, कारण साडी खूप फुगीर आहे अशी. साडी खूप फुगते, त्याच्यामुळे तसा तुम्हाला वाटून येतो, पण ते नंतर व्यवस्थित करू. हा आपला इकडून आलेला पदर अशा प्रकारे आपला येईल इथे. आणि आता आपण बेल्ट बनवत आहोत. बेल्टची रुंदी 5 इंच घ्यायची आहे आपण. आतल्याकडे किनार कमीच आहे, त्यामुळे आपण किनारीचा बेल्ट लावू शकत नाही. जो आहे त्या कापडामध्ये आपण तयार करून घेऊ.
बेल्टसाठी आपण पट्टाची रुंदी 5 इंच एवढी घेतलेली एका लेवलमध्ये कापून घेतलं आहे. त्या कापल्यानंतर एका बाजूला आपण शिलाई मारून घ्यायची आणि हाता बरोबर नवारीच्या डाव्या बाजूला आपण मध्ये शिवत शिवत सुरुवात करायची. मध्ये सुरुवात केल्यानंतर आपण सरळ एका लेवलने शिलाई शिलाई मारत मारत पुढे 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 जायचं. एक दाब शिलाई मारायची आणि पुन्हा नंतर वरच्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची आणि ती शिलाई सरळ नवारीच्या लुगड्याच्या बरोबर वर मारून घ्यायची. अशा प्रकारे आपला बेल्ट तयार होईल. जर बेल्ट जर तुम्हाला शिकायचा असेल कुठल्याही यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्कीच बेल्ट कसा बनवायची याची सुद्धा व्हिडिओ बनवून देणार आहे.
अशा प्रकारे आपला पूर्ण बेल्ट लावून झालेला आहे आणि आपली नऊवारी आता कंप्लीट झालेली आहे. जर आपल्याला कस्टमरचे फोटो मिळाले तर चांगली गोष्ट आहे, जर नाही मिळाले तरी पण काही बोलू शकत नाही. पण आपण कस्टमरने वेअर केल्यानंतर त्यांच्याकडनं फोटो मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशी वाटते नऊवारी? राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नऊवारी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर यूट्यूब चॅनलला Ajay Tandel या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.